त्यामुळे आज आम्ही घोषणा करत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे की आम्ही वणी नगरपालिका नगराध्यक्षासह 30 जागेंवर आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेत आहोत. याबाबत तुम्हाला सगळ्यांना आम्ही प्रेस पत्र दिलेलं आहे. जर कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता.
किती किती जागा मागितल्या होत्या तुम्ही?
आम्ही 6 जागेची डिमांड ठेवली आहे त्यांच्याकडे.
बरं, आज तुम्ही घोषणा केली, समजा तुम्हाला रात्री निरोप आला की 6 जागा आम्ही तुम्हाला देतो, मग तुमची भूमिका काय राहील?
हा, त्यांच्या घोषणेच्या नंतरची भूमिका राहील ना आमची. त्यांची अजून घोषणा झाली नाही. आता आम्ही स्वतंत्र लढण्याची घोषणा केलेली आहे.
तुम्ही आता घोषणा केली, संध्याकाळी समजा तुम्हाला बैठकीला बोलवलं, 6 सीटा जर 2 सीटा 3 सीटा काही तुम्ही,
आता यानंतर निर्णय आमचा बदलणार नाही.
यानंतर निर्णय वरिष्ठ घेतील. बघा,
अनेकदा आम्ही त्यांच्याकडे गेलो, पाणी भरलो त्यांच्याकडं, तरी सुद्धा त्यांच्यामुळे फक्त आम्ही सोबत राहा, सोबत राहा. अरे सोबत राहा म्हणजे काहीतरी पाहिजे ना, आमच्या वाट्याला काय देताय? वास्तविक पाहता आमचं असं म्हणणं होतं, महाविकास आघाडी या कुणाच्या तीन पक्षाची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उबाठा आणि काँग्रेस पार्टी. काँग्रेस पार्टीकडं खासदार आहे, उबाठाकडं आमदार आहे आणि नगराध्यक्ष आम्हाला द्या, आमचा सर्वात पहिले होता. त्यांनी त्याच्यात जुलवा जुलवी केली. त्याच्यानंतर आम्ही मागितलं आम्हाला बरोबरीचे हे द्या, सीटा द्या, त्याच्यात जुलवा जुलवी केली. मग अखेर आम्ही 5 सीटापर्यंत आलो. फक्त आम्हाला बीजेपीला रोखायचं होतं, थांबवायचं कुठंतरी. पण आम्हाला असं वाटत नाही, बिहारमध्ये जसं झालेलं आहे, बहुतेक काँग्रेस आतापर्यंत धडा शिकली नाही.
म्हणजे या तुम्हाला जे महाविकास आघाडीत तुम्हाला घेतलं नाही याला जबाबदार तुम्ही फक्त काँग्रेसला पकडता.
बिलकुल, आम्ही काँग्रेस सोबतच आमचं पहिलेपासून 25 वर्षापासून आमचं आहे, आघाडी आहे.
आणि काँग्रेस वावरराव साहेबांनी सरळ सांगितलं, तुम्ही ज्यांच्या सोबत जाल त्यांच्या वाट्यातून तुम्हाला सीटा मिळेल. आम्ही म्हटलं आम्ही काँग्रेस सोबत आहोत आणि काँग्रेस सोबत राहू, तुमच्या वाट्यातून ज्या काही सीटा द्यायच्या असेल त्या आम्हाला द्या. त्यांची भूमिका यस होती, पण अजूनपर्यंत त्यांची भूमिका काय झाली कळायला मार्ग नाही आहे. फोन सुद्धा त्यांची येत नाही आम्हाला, म्हणजे मीटिंगसाठी, उलट आम्हाला फोन करावा लागते. म्हणजे जेव्हा आमची गरज असते, लोकसभेमध्ये आमची गरज होती, आम्ही त्यांच्यासोबत होतो, लोकसभेत खासदार निवडून दिला. विधानसभेत आमची गरज होती, विधानसभेत आम्ही मेहनत करून आमदार निवडून दिला. जेव्हा आता आमची गरज, आम्हाला जेव्हा आता निवडणुकीत उभं राहायचं आहे, आमच्या पार्टीला उभं राहायचं आहे, आमच्या कार्यकर्त्यांना उभं ठेवायचं आहे, तेव्हा आमच्याकडून त्यांनी आमच्या पाठीमागून त्यांचा हात काढून घेत आहे. ही गद्दारीपणा आम्हाला अजिबात चालणार नाही. उद्या जिल्हा परिषद पंचायत समित्या देखील आहे, यांचं राजकारण आम्ही थंड करू.
आता या पक्षामध्ये आम्ही महाराष्ट्र प्रदेशचे संघटन सचिव रज्जाकभाई पठाण, प्रदेश उपाध्यक्ष कामगार सेल मी आणि विधानसभा अध्यक्ष. याच्यानंतर आम्हाला संध्याकाळी त्यांनी मेसेजही पाठवला की तुमची डिमांड करतो तरी आमचा निर्णय बदलणार नाही, आम्ही स्वबळावर लढणार आहोत. आणि शेवटचे आज.